ग्रामपंचायत रस्त्यावर अतिक्रमण करून सुरू असलेल्या घरकुलाचं बांधकाम थांबवण्याची मागणी घेऊन यवतमाळच्या घाटंजीमध्ये गेल्या पाच दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. पांढुर्णा खुर्द येथील गजानन बोरुले हे घाटंजी पंचायत समितीसमोर आमरण उपोषण करीत आहे. पांढुर्णा खुर्द येथे ग्रामपंचायत रस्त्यावर अतिक्रमण करून घरकुलाचे बांधकाम सुरू असल्याचा त्यांचा आरोप आहे व याच प्रश्नावर त्यांनी उपोषण सुरू केले. गेल्या पाच दिवसापासून ते घाटंजी पंचायत समितीसमोर उपोषण करीत आहे. मात्र या उपोषणाची पंचायत समिती प्रशासनाला दखल घ्यावीशी वाटत नसल्यामुळे प्रशासनावरच आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. गेल्या पाच दिवसापासून उपोषण करीत असलेल्या गजानन बोरुले यांची प्रकृतीही खालावत असून या उपोषणाची दखल आता घाटंजी तहसीलदारांनी घेणे गरजेचे झाले आहे.
कृष्णा लढतीने बांधकाम हाकून दिलं आहे आणि अतिक्रमण आमच्या जाणाऱ्या येणाऱ्या रस्त्यावर बांधकाम आहे. त्यांना थांबवलं होतं पहिल्यांदा, पण ते समजले नाही. तो ग्रामसेवक अ, रोजगार अ, सेवक असल्यामुळे त्यांनी आपली डेरिंग टाकून बांधकाम करीत होता.